नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ह्या रोडवर काही कुठलाही रोड असू द्या, आता निर्माणाधीन रोड आहे, तुम्ही कुठल्याही रोडवर चालताना ज्यावेळेला तुम्हाला राईट टर्न किंवा यू टर्न घ्यायचा असेल त्यावेळेला पहिलं तर तुम्ही ना, समजा गाडी तुमच्या लेफ्टला उभी आहे तर पहिलं तर राईटच्या ग्लासमध्ये बघायचं की राईटच्या ग्लासमध्ये कुठली गाडी येते का. आता हा बाईकवाला येतोय, हा खूप लांब आहे, आपण गाडी सुरू केली तरी सुद्धा ना तो आपल्या पुढे जाणार, कारण बाईकवाला येतो. हा एक्सप्रेस हायवेला तर नसणार आहे, पण ज्या वेळेला गाडी आपण सिग्नल दिलेला आहे राईटचा, हळूहळू गाडी बघायची लेफ्ट राईटच्या ग्लासमध्ये बघत बघत ना हळू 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 ना राईटच्या ग्लासमध्ये बघत पुढे पण बघायचं की तुमची गाडी ना हळूहळू राईटला आली पाहिजे, पटकनी नाही आलं पाहिजे. तर असं हळूहळू हळूहळू हळू आली पाहिजे. आता आपण सेकंड बघा, सेकंड लेनमध्ये आपण आलो, कुठलीही गाडी नाही राईटला, हे सेकंड लेनमध्ये आलो आणि इथं आता आपल्याला यू टर्न घ्यायचा आहे. आपला सिग्नल चालू आहे आणि अशी हळूवारपणे ना गाडी घ्यायची, कुठलीही गाडी नाही आपल्या पाठीमागे, आरामशीर गाडी. ज्यावेळेला यू टर्न घेतो तोही ना आरामशीर पद्धतीने घेतला पाहिजे, कारण समजा हा दुसरा रोड आहे, आपण दुसऱ्या रोडवर जातोय तर कुठली गाडी येते का नाही ते सुद्धा बघायचं. आता आपल्या ही गाडी लांब आहे तर आपण पटकन यू टर्न घेऊ शकतो. बघा, पटकन आपण यू टर्न घेतला. तुम्हाला कळालं की बाबा समोरची गाडी येणारी लांब आहे तर तुम्ही यू टर्न घेऊन तुम्हाला इच्छित स्थळी थांबवायचं असेल पुन्हा लेफ्टचा सिग्नल द्यायचा आणि हळूवारपणे लेफ्टच्या ग्लासमध्ये बघून अशी गाडी लेफ्टला पुन्हा थांबवू शकता. बघा, मी आता लेफ्टच्या ग्लासला बघून कुठली गाडी नाही असं थांबवू शकता. घाई नाही आणि काही नाही, गाडी तुम्ही आरामशीर चालवू शकता आणि कुठलाही अपघात होणार नाही अशा पद्धतीने गाडी चालवली तर. तुमची काय प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.